मार्गशीर्ष महिना हा इतका पवित्र आहे की या महिन्यात स्वयं माता लक्ष्मी आपल्या घरी आगमन करतात. या काळात जर आपण देवी लक्ष्मीची मनोभावे उपासना केली आणि कुंकुमार्जनाची दिव्य पूजा केली तर आपल्या घरात लक्ष्मीचे दीर्घकाळ वास्तव्य टिकते. त्यासोबत आपल्या घरात समृद्धी, प्रसन्नता आणि निरोगी जीवन आणते. जर तुम्हाला ही मार्गशीर्ष मासात कुंकुमार्जनाची पूजा करायची असेल तर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध स्नान आणि शुभ्र वस्त्र परिधान करावे. त्यासोबत पूजेची तयारी आणि दीप प्रज्वलित करून कलश स्थापना करावी आणि देवीप्रती संकल्पना करावी की मी या महिन्यात माता लक्ष्मीसाठी कुंकुमार्जन करत आहे. यानंतर श्री गणेशाचे पूजन करून देवीला पूजेसाठी आवाहन करावे. कुंकुमार्जन करताना देवीच्या पायापासून ते माथ्यापर्यंत कुंकू वाहावे आणि कुंकू हे नेहमी भृंगी मुद्रा करूनच वाहावे. भृंगी मुद्रामध्ये कुंकू करंगळी आणि तर्जनी बोटाला स्पर्श न करता अंगठा, अनामिका आणि मधले बोटाने कुंकू घेऊन देवीवर वाहावे. कुंकू वाहत असताना देवीचा नामजप आणि तिचे स्मरण करावे. त्यानंतर देवीची कथा वाचून तिची आरती करून पूजा समाप्त करावी. कुंकवामध्ये काही असे तत्व असतात जे आपण केलेल्या प्रार्थनेला देवी शक्तीने सक्रिय करतात. म्हणून जेव्हा आपण भक्तिभावाने देवीला कुंकू समर्पित करतो तेव्हा ते तत्व सक्रिय होऊन आपल्याला आध्यात्मिक आणि भौतिक लाभ देते. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातील तुम्हीही दर गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करून कुंकुमार्जनाची पूजा करावी आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरात आणावी.